नमस्कार, Good Life with Seema या आपल्या चॅनलवरती मी सीमा तुमचे खूप खूप स्वागत करते. तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. तर तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अक्षय तृतीयेनिमित्त मी puranpoli, aamras, aamati, bhat हे सगळं बनवणार आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला थोडक्यात देणारच आहे आणि अजून मी दिवसभरात काय काय केलं ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. आज सकाळी लवकर उठले, उठून लवकर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर तुळशीला पाणी घातलं, अगरबत्ती लावली, नंतर देवपूजा केली. छान असं फ्रेश वाटलं सकाळी सकाळी. त्यानंतर स्वयंपाकाला लागले. तर पहिल्यांदा मी aamras बनवून घेते. इकडे मी puran पण शिजायला घातलं होतं. तर इथे दशेरी आंब्याचा मी वापर केलेला आहे. आमच्या घरी पण आंबे आहेत, पण ते अजून पिकलेले नाही आहेत. तर इथे रस बनवून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, कारण थंड थंड रस खायला छान लागतो. इकडे बाळाचा खाऊ पण बनत आहे आणि इकडे puran पण शिजत आहे. तर स्टेप बाय स्टेप मी एक एक तयारी करून घेते. इथे आमटीसाठी लागणारं मी साहित्य भाजून घेते. कांदा, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं घालून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं मी छान भाजून घेतल्यामुळे आपल्या आमटीला छान रंग येतो. तर हे वाटत असताना थोडंसं पाणी घाला, त्यामुळे बारीक असं वाटलं जातं. तर हे मी वाटून घेतलेलं आहे. आमटीसाठी लागणारं येळवणी मी काढून घेतलेलं आहे, जे डाळीवरचं पाणी असतं.
नाही, असं करणार आहे
आता डाळ आपली पूर्ण शिजून झालेली आहे. यातली सपक डाळ थोडीशी पुरणाच्या चाळणीवरती वाटून आपल्याला आमटीच्या त्या आळवणीमध्ये घालायची आहे, त्यामुळे आपली आमटी घट्टसर होते. आमटीची पूर्ण रेसिपी मी अगोदर पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आमटीला फोडणी देऊया. त्यासाठी तेल घेतले, त्यामध्ये थोडेसे जिरे मोहरी घातलेले आहे. त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेतलेला आहे. तो छान परतला की त्यामध्ये मी दोन चमचे काळं तिखट घालून घेते. काळं तिखट जास्त भाजायची गरज नाही. त्यानंतर आपण जे आळवणी घेतलं ते घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कमी गॅसवरती छान असं दहा मिनिट उकळून घ्यायचं आहे. तर इकडे आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी bhaje बनवत आहे. त्यासाठी लसूण ठेचून घेतला आहे, कांदा उभा चिरून घेतला आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली, त्यामध्ये हळद घातली, लाल मिरची पावडर घातली, धनेपूड घातली, जिरेपूड घातलेली आहे. आता यामध्ये आपण ओवा घालणार आहोत. ओवा थोडासा हातावरती क्रश करून घाला.
लेने के बाद जो अपन सी एन जी बिठाते हैं ना, वो थोड़ा फार तो लीक रहता है वो।
यामध्ये एक कप बेसन पीठ घातलंय, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं भिजवून घेऊया.
तो ऐसा
हे पीठ आपल्याला एक अर्धा तास भिजत ठेवायचं आहे.
रखी वाली थी।
तर यामध्ये मी एक चमचा तेल घालून घेते, यामध्ये सोडा घालायचा गरज नाही. भज्याचं पीठ भिजत आहे तोपर्यंत कुरडई आणि पापडी तळून घेऊया. रसासोबत ही कुरडई खायला खूप छान लागते.
तर आता हे दोन्हीही मी इथे बनवून घेत आहे. bhaje पण लगेच बनवून घेते. तर इथं सोड्याचा वापर करायची आपल्याला अजिबातही गरज लागत नाही. पीठ छान भिजलं आणि त्यामध्ये आपण तेल घातलं की bhaje मस्त असे कुरकुरीत होतात आणि चवीला पण खूप चविष्ट होतात. इकडे aamati पण छान अशी उकळत आहे, वरती छान अशी तरी आलेली आहे. kurdaipapadi तळून झाली, bhaje काढून झालेले आहेत. आता पुरणपोळीसाठी लागणारं पीठ इथे भिजवून घेऊया. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप त्यामध्ये मैदा घालते. दोन्ही चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडीशी हळद घालूया, एक चमचा तेल घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. तर पोळ्यासाठी लागणारं पीठ हे एकदम सैलसर असतं, त्यामुळे पोळ्या अशा मऊसर होतात. तेल लावून छान असं मी पीठ भिजत ठेवलेलं आहे. हे पीठ आपण छान भिजवून घेऊया. तर पुरणासाठी इथे गूळ लागतो, त्यासाठी मी गूळ अशा पद्धतीने चिरून घेत आहे. तर आता जी आपली डाळ शिजलेली होती त्यामध्ये मी गूळ घालून घेते. अगदी दोन चमचे साखर घालते. साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे puran आपल्याला मंद आचेवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे puran गरम गरमच चा-, पुरणाच्या चाळणी वाटे दळून घेणार आहोत. तर छान असं बारीक असं puran दळून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली पोळी मऊसूद होते. तर गरम असतानाच दळा, त्यानंतर ते आपलं puran किंवा ते आपली डाळ दळत नाही. तर अशा पद्धतीने आपलं puran तयार झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसं जायफळ किसून घालते, थोडीशी वेलची पूड घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. हे puran आता गरम आहे, हे puran आपण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत मी इकडे कुकरमध्ये bhat लावून घेते. त्यासाठी मी एक कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तो छान दोन वेळेस धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेऊया, चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि आपण कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊया. इंद्रायणी तांदूळ हा आपल्या आमटीसोबत खूप चवीला छान लागतो. तर आता हे सगळं झाल्यानंतर मी एकदा सगळे भांडे घासून घेते आणि त्यानंतर मी puranpoli बनवायला सुरुवात करणार आहे. कारण गरम गरम puranpoli बनवली की जेवायला लगेच घेता येतं. तर इथे मी puranpoli बनवायला सुरुवात केलेली आहे. पीठ छान भिजलेलं आहे, छान असा त्याचा उंडा भरून घ्यायचा आहे. छान भरभरून असं पुरणाचं सारण त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर छान याची प्रॅक्टिस असेल तर अशा पद्धतीने पटापट तुम्हाला या पुरणपोळ्या बनवता येतील. या अगोदर पण आपल्या चॅनलवरती मी puranpoli कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की पहा, तशा पद्धतीने फॉलो करा, तुमची puranpoli कधीही चुकणार नाही. तर puranpoli लाटताना दोन्हीही बाजूने लाटा, त्यामुळे एक समान त्याचे लेयर येतात. तुम्ही इथे पाहू शकता टम्म अशी puranpoli फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेत आहे. तर पुरणपोळ्या बनवायला माझी स्पीड खूप फास्ट आहे. एरवीसुद्धा मी चपाती एकदम फटाफट बनवते. ते सर्व आपल्या प्रॅक्टिसवरती असतं. जेवढं तुम्ही स्वयंपाक जास्त बनवाल तेवढं तुम्हाला ते एकदम फटाफट जमतं.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या बनवते. तर आमच्या इकडे आंब्याचा सीझन सुरू झाला की puranpoli आणि aamras हमखास बनवला जातो आणि तो खूप आवडीने सुद्धा खाल्ला जातो. तर अशा पद्धतीने माझा सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. aamras बनवलेला आहे, puranpoli, kurdaipapadi, bhaje, bhat, कटाची aamati मस्त. तुम्ही आज अक्षय तृतीयनिमित्त काय काय स्पेशल बनवले आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे सगळं जेवण बनवून झालेलं आहे. आता मी ताट वाढून घेते. कटाची aamati कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा मी या अगोदरच अपलोड केलेला आहे आणि त्याला प्रेक्षकांनी आपल्या खूप जास्त प्रेम दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने बनवून मला खूप साऱ्या कमेंटसुद्धा केलेल्या आहेत, चवीला खूप छान लागते म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की puranpoli आणि aamras बनवा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सगळेजण मस्त असे aamras आणि puranpoli खायला या. तर हा होता अक्षय तृतीयनिमित्त व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान व्लॉगसोबत भेटूया. धन्यवाद.